आज मी तुम्हाला टिफिनसाठी अगदी सकाळच्या घाईमध्ये पाच मिनिटात होणारी मस्तपैकी अशी घेवड्याची म्हणजेच वालपापडीची भाजी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. टिफिनसाठी खूप छान उत्तम आणि चवदार अशी भाजी जी खूप कमी वेळामध्ये तयार होते आणि खायला मात्र इतकी टेस्टी आणि चवदार भाजी तयार होते ना. तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य, ह्याला बनवायची कृती. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूया. इकडे बघू शकता ही वालपापडी, आपण याला घेवडासुद्धा बोलतो. हे स्वच्छ धुवून कट करून अशी थोडी थोडी दोन मध्यम आकाराचे तुकडे केलेले आहेत. याला तुम्ही आवडीनुसार सुद्धा कट करू शकता. तर मी याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. खूप चवदार भाजी तयार होते याची आणि टिफिनसाठी तर तुम्ही ही सहजपणे बनवू शकता. आता मी एक कूट तयार केला, याच्यामध्ये लसूण शेंगदाणे आणि थोडीशी अद्रक टाकली आहे आणि छान असा बारीक कूट करून घ्यायचा आहे. लसूण शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्यानंतर इकडे मी धने आणि थोडेसे जिरेचं वाटण केलेलं आहे आणि थोडीशी बडीशेप टाकलेलं आहे. खूप छान टेस्टी फ्लेवर येतो भाजीमध्ये. हे असं वाटण ना तुम्ही एकदम पण तयार करून ठेवू शकता. प्रत्येक भाजीमध्ये एक चमचा टाकला की चव वाढते. इकडे कांदा, टमाटा आणि कढीपत्त्याची पानं घेतलेले आहेत. तर बस याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही असं खास वाटण करायचं नाही आहे, पण सिंपल पद्धतीनेच खूप छान ही भाजी तयार होते. इकडे एका कढाईमध्ये आपण तेल तापत ठेवणार आहोत. तर तेल तापत ठेवलं आहे. थोडंसं तेलाचं टेम्परेचर गरम झालं की आपण याच्यामध्ये कढीपत्त्याचे दोन चार पाने टाक. तर खूप सिंपल आणि साध्या सिंपल प्रोसेसने ही मी तुम्हाला भाजी दाखवते. म्हणजे घेवड्याची भाजी, वालपापडीची भाजी वेगवेगळ्या प्रकारची सुद्धा होऊ शकते, म्हणजे वाटण वगैरे करून. तर आपल्याला फक्त साधे सिंपल प्रोसेसने पण खूप छान अशा चवदार भाज्या मी चॅनलवर दाखवत असते, जेणेकरून कसं आपला वेळसुद्धा वाचतो आणि खायला मात्र टेस्टी लागतात. हे बघू शकता. आता कढीपत्त्याचे पानं थोडे तडतडून झाले की एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तसं बघायला घेतलं तर प्रत्येक रेसिपी अशी भारीतल्या भारीसुद्धा होऊ शकते चांगलं वाटण करून, पण आपल्याकडे सकाळी तेवढा वेळ नसतो किंवा रात्री उशीर झाला तरी तेवढा वेळ नसतो. मग अशा वेळेत आपल्याला ह्या सिंपल पद्धतीच्या भाज्या खूप फायदेशीर ठरतात, जेणेकरून झटकीपट होतात पण, आणि दुसरी गोष्ट सिंपल असल्यामुळं चांगली चवसुद्धा येते. तर मला तर खूप आवडतात असे साध्या सिंपल प्रोसेसच्या भाज्या आणि खाऊच वाटलं आपल्याला कधी, विशेषतः आपण करतोच वाटण वगैरे करून, पण डेली म्हणलं तर आपल्याला एवढा वेळ नसतो, त्यामुळे अशा भाज्या तर आपल्याला फायदेशीर ठरतातच. तिकडे बघू शकता कांदा चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि थोडासा कच्चापणा याचा दूर झाला की मग आपण याच्यामध्ये बारीक टमाटर टाकायचं. अर्धच टमाटर इकडे वापरले मी, अख्खं मोठं टमाटर इकडे वापरायचं नाही आहे, फक्त अर्धा टमाटर बारीक चिरून टाकायचं आहे. ह्याला इकडे तुम्ही हवं तर जर चांगला फ्लेवर अजूनही पाहिजे असेल तर याच्यामध्ये तुम्ही खडे मसाले दोन चार टाकू शकता. ऑप्शन आहे, नाही टाकलं तरी काय हरकत नाही.
तर त्याला चांगलं परतून घेते आणि परतून घेतलं की आपण सर्वप्रथम ह्याच्यामध्ये आपले बेसिक मसाले, जे आपले डेली रुटीनचे मसाले असतात ते टाकायचं. तर हे एक चमचा जे मी कूट करून घेतले ना, अख्खे धने, थोडेसे जिरे आणि थोडेसे बडीशेप, खूप चांगला फ्लेवर येतो प्रत्येक भाजीमध्ये. हा एक चमचा वापरला तरी खूप आहे. आता इकडे मी लाल तिखट वापरते, थोडेसे दोन अडीच चमचे कमीवाले छोटेवाले चमचे वापरलेत. इकडे पण तुम्ही आवडीनुसार तिखट वापरा. आता मी दोन चमच्याच्या अंदाजाने लाल तिखट वापरले, एक चमच्याच्या अंदाजाने धना पावडर इथे टाकून घेते आणि एक चमच्याच्या अंदाजाने इथं अर्धा चमच्याच्या अंदाजाने हळद टाकून घेते. एक चमचा स्पायसी गरम मसाला टाकून घ्यायचा, हे बघू शकता. नंतरून थोडासा ॲड करायचा आहे, अंदाजे एक चमचा आपण इथं गरम मसाला वापरणार आहोत. आता आपल्याला टिफिनसाठी भाजी बनवायची म्हणून कमी क्वांटिटीमध्ये करणार आहोत, त्यामुळं मसाले थोडेसे कमी वापरायचे. आता हे चांगला मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये मंद आचेवर. चांगला परतून झाला की चांगली चव येते. आता आपण ह्याच्यामध्ये एक खास असं साहित्य टाकले, ते म्हणजे बडीशेप, धने आणि जिऱ्याचा कूट. इतकी अप्रतिम चव येते ना, साधी सिंपल भाजीसुद्धा खूप भारी होती. हे जे आपण वाटण करून घेतले शेंगदाणे, लसूण आणि थोडीशीच नॉर्मल अद्रक, त्याचा आपण हा कूट टाकून घ्यायचा. ह्या एक जो आपण हा कूट वापरला ना, ह्या कुटामुळं ना इतक्या भाज्या, कुठल्याही भाज्या तुम्ही ह्या प्रोसेसनी करू शकता. वांग म्हणा, बटाटा बोला, उसळ म्हणा, खूप चांगल्या चव येतात अशा मसाल्यानी. असं काही विशेष तुम्हाला वाटण करायची सुद्धा गरज लागणार नाही. हे असे सिंपल मसाले वापरले ना, जे मी आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवते, ती रेस असं टाईपमध्ये तुम्ही जर वेगवेगळ्या रेसिपी जरी केल्या तरी अप्रतिम चव लागते. हे बघू शकता, चांगला मसाला परतून झालेला आहे, तेल सुटलेलं आहे आणि किती भारी अशी आपली ही ग्रेव्ही थिक तयार झालेली आहे. मस्त आता परतून झालेला आहे मसाला. तर थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून काय होतं मसाला खाली चिटकला जात नाही. आवश्यकता असेल तर पाणी टाका आणि टाकला तर शक्यतो चांगला परतून निघतो मसाला, त्यामुळं थोडंसं पाणी टाकायचं, अर्धा चमच्याच्या अंदाजाने टाकायचं आणि तेल सुटेपर्यंत थोडा वेळ मी अजून देते मसाल्याला. हे बघा, खूप सुंदर असं हे मसाला ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे, काहीही वाटण न करता. आपण याच्यामध्ये खोबरं वगैरे को काहीच अद्रक लसूणची पेस्ट वगैरे इतके काही वापरले नाही आहे, म्हणजे जास्त काही असे विशेष मसाले वापरले नाही आहेत. आता इकडे बघू शकता सुंदर अशी याला तेलाची तरी सुटलेली आहे, बघू शकता तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाला आपला जो आहे तो परतून झालेला आहे चांगल्या प्रकारे. आता आपल्याला जास्त परतवायचं नाही, याच्यामध्ये लगेचच आपण शेंगा टाकून घेऊया. हे बघा, स्वच्छ धुवून निवडून घेतलेल्या ह्या वालपापडी घेवड्याच्या शेंगा आपण याच्यामध्ये टाकून घेतल्यात. खूप चवदार शेंगा आहेत ह्या, मस्त भाजी लागते. हे बघू शकता, टिफिनमध्ये जर तुम्ही भाजी करून नेले ना तर खाता वेळेस तर सगळेजण विचारते खूप छान भाजी बनवून आणली, इतकी मस्त वाटते. आणि टिफिनसाठी तर अशा मस्त भाज्या असल्या ना म्हणजे आपल्याला भूक पण चांगली वाटते आणि खाण्यामध्ये पण येतं. तर बघू शकता आता हे सगळ्या ग्रेव्हीमध्ये मी ह्या मा ज्या शेंगा त्या सगळ्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. परफेक्ट अशी कोटिंग झाली. लगेचच पाणी नाही टाकायचं, एक मिनटं याच्यावर झाकण ठेवायचं, थोडंसं तेल सुटेपर्यंत. आणि थोडंसं तेल सुटलं की पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. हे अशा प्रकारे हे बघा चांगलं असं याला एकजीव करून घ्यायचं. म्हणजे कसं होतं सगळे मसालेचा फ्लेवर उतरला जातो याच्यामध्ये. एकदमच पाणी नाही टाकायचं, पाणी टाकल्यामुळे लगेचच मसाले जे आहेत ना ते सुटले जातात. आता कोटिंग चांगली बसली त्यामुळे नंतरून पाणी टाकलं की चांगलं असतं. हे बघू शकता आता हे थोडंसं अर्धा ग्लासच्या अंदाजाने मी पाणी टाकलं, कारण की शेंगा आपल्या कच्च्या आहेत आणि दुसरी गोष्ट आपल्याला थोडीशी ग्रेव्हीसुद्धा बनवायची पातळ. तर चवीनुसार इकडे मीठ टाकून घ्यायचा, वाटलं आवश्यकता वाटली तर गरम मसाला हळदसुद्धा इथे ॲड करू शकता ह्या स्टेजवर. तर आता मिक्स करून घेते. तर मला आवश्यकता वाटत नाही आहे गरम मसाला हळद टाकण्याची. जर वाटली तुम्हाला म्हणजे सुरुवातीला जर कमी पडला असेल तर नंतर ॲड करू शकता. एक एक दोन मिनटातच किंवा एक मिनटाच्या आतच चांगली उकळी फुटायला सुरुवात होते रश्श्याला. आपल्या इकडे बघू शकता सुंदर अशी उकळी फुटलेली आहे. शेंगदाणा लसूणचा जो कूट टाकला आहे त्याने एक चांगला थिकनेसपणा आला आहे आणि अगदी दोन तीन मिनटाच्या आतमध्येच आपली ही भाजी रस्सा भाजी तयार झालेली आहे. अगदी मी ड्राय ठेवली नाही, थोडासा ओलसरपणा ठेवला आहे, थोडीशी नॉर्मल ग्रेव्ही ठेवली म्हणजे रस्सा ठेवला आहे, जेणेकरून मस्तपैकी याला भातावर पण मला खाता येईल. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. बघू शकता किती चमचमीत झणझणीत अशी ही ग्रेव्ही बाज ही आपली वालपापडीची घेवड्याची भाजी तयार झाली आहे. तोंडाला पाणी सुटले बघता क्षणी. तर अशी नक्की ट्राय करा, सिंपल प्रोसेसनी पण लाग खायला मात्र खूप टेस्टी लागते भाजी. याच्यामध्ये आपण जे जिरे धन्याचा कूट टाकला ना त्याचा एक वेगळा फ्लेवर आहे, शेंगदाणे लसणाचा एक वेगळा फ्लेवर आहे. मस्त भाजी लागते खाता वेळेस. तुम्ही चार पोळ्या खाता आवडीने, इतकी इतकी चवदार आणि खमंग अशी ही भाजी तयार होते. तर नक्की ट्राय करा एकदा सकाळच्या टिफिनमध्ये किंवा रात्रीच्या घाईमध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी ट्राय करू शकता. गरमागरम ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत किंवा पोळ्यासोबत भाजी अप्रतिम लागते आणि ग्रेव्ही असल्यामुळे आपण ह्याला भातासोबत सुद्धा खाऊ शकतो. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही सिंपल रेसिपी? कोणतंही वेश आपण विशेष असं वाटण न करता ही भाजी बनवलेली आहे. तर मला तर खूप आवडते अशा प्रकारे भाज्या. तुम्ही पण नक्की ट्राय करा, कमी वेळ पण होईल आणि दुसरी गोष्ट खायलासुद्धा भारी लागेल. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये का अशाच नवीन रेसिपीसह. स्वस्त राहा, मस्त राहा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.